अवैध सावकाराच्या घरी सहकार विभागाची धाड, संशयास्पद दस्तऐवज जप्त, अवैध सावकाराचे धाबे दणाणले. अवैध सावकारी संदर्भात मोताळा तालुक्यातील जयपूर कोथळी येथे सहकार विभागाच्या पथकाने अवैध सावकारीच्या विरोधात धाड टाकून कोरे धनादेश, कोरा बॉन्ड पेपर, उसनवारी केलेला करारनामासह अन्य दस्तऐवज जप्त केले असून याबाबत चौकशी अंती अवैध सावकारी विरोधात गुन्हा दाखल करण्यात येईल, अशी माहिती मोताळा येथील सहकार विभागाचे सहाय्यक निबंधक जी जे आमले यांनी दिली आहे. बुलढाणा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्याकडे अवैध सावकारी संदर्भात आलेल्या तक्रारीनुसार मोताळा तालुका सहकारी संस्थेचे सहाय्यक निबंधक जी जे आमले यांच्या मार्गदर्शनात मोताळा तालुक्यातील जयपूर कोथळी येथील संदीप विनायकराव देशमुख हे अवैध सावकारी करीत असल्याच्या तक्रारी सहकार विभागाला प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारीच्या अनुषंगाने गुरुवार दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या राहत्या घरी अवैध सावकारी अनुषंगाने धाड टाकण्यात आली. सदर धाड अवैध सावकारी व्यवहारांतर्गत टाकण्यात आली. सदर कारवाई ही सहकार विभागाच्या पथकाने सकाळी नऊ वाजून वीस मिनिटांनी प्रारंभ केली असून महाराष्ट्र सावकारी अधिनियम दोन हजार चौदाचे कलम सोळा अंतर्गत पंचायत समक्ष झाडाझडती कारवाई करण्यात आली.